चलेगे नए चलेगे नए चलेगे नए चलेगे नए चलेगे नए चलेगे संचालक मंडल पार्वती मल्टी स्टेट बैंक संचालक मंडल पार्वती मल्टी स्टेट बैंक संचालक मंडल पार्वती मल्टी स्टेट बैंक संचालक अटक करा अटक करा अटक करा अटक करा पैसा आमच्या घामाचा पैसा आमच्या घामाचा नाही चलेगी नाही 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 चलेगी, नाई चलेगी, नाई चलेगी पैसा आमच्या गावाचा नाही कुणाच्या बापाचा पैसा आमच्या गावाचा नाही कुणाच्या बापाचा अटक करा अटक करा पुणे येथे स्थापना झाली बँकेने लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये प्रामुख्यानं लोहारा असेल सालेगाव असेल सास्तूर असेल तुरोरी असेल डाळिंब असेल कसगी असेल या ठिकाणं शाखा उघडल्या आणि दोन हजार तेवीसमध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीस कोटी रुपयाच्या ठेवी खाते खातेदाराकडून ज्या व्याजाचा आमिष दर दाखवून ठेवून घेतल्या मात्र त्यांचं ठेवी मॅच्युअर झाल्यानंतर पैसे परत देण्याचं नाव घेत नाहीत आज शाखेच्या लोहार, लोहारा आज बँकेच्या लोहारा आणि उमरगा तालुक्यातील सर्व शाखा बंद झालेल्या आहेत खातेदारांनी पैसे कुणाकडे मागावेत हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे ज्या ज्या वेळेस हे खातेदार संचालक मंडळाला आणि चेअरमनला या पैशाबद्दल विचारतात तेव्हा संचालक मंडळ सांगतंय की आमचा आणि चेअरमनचा काही संबंध नाही आणि चेअरमन सांगतात की येणाऱ्या कालखंडात आम्ही बँक चालू करू आणि नंतर आपल्या ठेवी ठेवी दिल्या जातील परंतु माझा मूळ प्रश्न हा आहे की बँकेच्या ठेवीदारांनी ठेवलेला जो पैसा आहे तो गेला कुठे याविरुद्ध आपण न्यायालयीन तशीच रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये आपण ईडीकडं ग्रह विभागाकडं सहकार विभागाकडं आणि अर्थ विभागाकडं मुंबई येथे स्वतंत्र चार याचिका दाखल केलेल्या आहेत त्याचबरोबर महाराष्ट्र ठेवी हितसंरक्षण अंतर्गत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात पुढच्या आठवड्यामध्ये दोन स्वतंत्र याचिका देखील दाखल करणार आहोत एकीकडं एक न्यायालय लढाईबरोबरच रस्त्यावरची लढाई देखील आपण लढणार आहोत आज पहिल्यांदा शांततेच्या मार्गाने ठेवीदारांनी धरणे आंदोलन केलं चोवीस तारखेपर्यंत जर खातेदाराचे पैसे परत नाही मिळाले बँक बरखास्त नाही केली संचालकांना अटक नाही झाली तर येणाऱ्या पंचवीस तारखेला आष्ट्रामोड तालुका लोहारा येते राष्ट्रीय महामार्ग अडवला जाईल आणि ठेवीदाराचा एक ना एक रुपया परत मिळाल्याशिवाय तो महार्ग तो महामार्ग आपण खुला करणार नाही आणखी एक मजेची गोष्ट यामध्ये आर्थिक गुन्हे शाखेनं दोषारोपपत्र दाखल केलं चेअरमनला अटक केली मात्र आजही काही संचालक मोकाट फिरत आहेत काही संचालकांच्या जामीनवरती चोवीस नऊला उमरगा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी आहे मात्र संचालक आज मोकाट आहेत पोलीस प्रशासनाला विनंती आहे की खातेदाराच्या सहनशक्तीचा अंत न पाहता आपण या संचालकांना तातडीनं अटक करावी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यावी आणि ठेवीदाराच्या ठेवी परत मिळवून द्याव्यात ही नम्र विनंती पोलीस आणि महसूल प्रशासनाला या माध्यमातून मी करत आहे